आज महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडतं आहे कदमवाडी या ठिकाणी आणि या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला निकाल काय तर वेगळाच दिसणार आहे. आत्ता देखील वेगळा दिसतोय, कारण सेमीला सर्वच टॉपचे नंदी आहेत, टॉपच्या महारथींची हार होती. असेच एक सेमी क्रमांक 3 सुटला आणि सेमी क्रमांक 3मध्ये पळत होता ज्यानं केला दंगा असा भुंगा आणि त्याच्यासोबत होता घोटकरांचा सर्जा. मित्रांनो, या जोडीने सुट्टा निकाल घेतला आणि तरीसुद्धा निकाल लगेच न देता निकाल पेंडिंग ठेवण्यात आला होता आणि शेवटी निकाल काय दिला तर मित्रांनो सर्जा आणि भुंगाची गाडी फॉल झाली होती, त्यामुळेच सुट्टा निकाल घेऊन सुद्धा सेमीला हार झाली. अजून मित्रांनो गाडीला तुफान स्पीड लागलं होतं, पण शेवटी नशीब हारलं म्हणावं लागेल. खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते, नियमही असतातच. आणि याच सेमीमध्ये सम्राट आणि त्याच्यासोबतीला सम्राटचा विजय झाला, म्हणजे सम्राट फायनलसाठी पात्र झाला आहे. तर त्याचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि भुंगा असेल, गोटचा सर्जा आणि विठ्ठल नाना यांना पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय, नक्की हार का झाली असावी, कमेंट करून नक्कीच सांगा. सेमी 3 पाहू शकता P3 लाईव्हवरती. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटच्या नवीन वेळेमध्ये.